भारतीय जैन संघटना अहिल्यानगर श्री चांदमल मुळोत निवासकर पब्लिक ट्रस्ट आणि जिल्हा शासकीय रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानं स्वर्गीय पद्मश्री डॉक्टर शरद कुमार दीक्षित अमेरिका यांच्या स्मरणार्थ दिनांक सोळा सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्रिसावा मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिर आयोजित करण्यात आलं नगरमधील जिल्हा रुग्णालयात होणाऱ्या या शिबिराला डॉक्टर राज लाला अमेरिका आणि सहकारी डॉक्टर्स आवश्यक उपचार व सर्जरी करण्यात येणार आहेत या शिबिरामध्ये मुख्यत्वे करून दुभंगलेले होठ चेहऱ्यावरील विद्रुप वर्ण व डाग नाक कान यावरील बाह्यव्यंग पापण्यातील विकृती अशा प्रकारच्या सामान्य नागरिकांच्या अवाक्याबाहेर असणाऱ्या महागड शस्त्रक्रिया विनामूल्य करण्यात येणार आहेत अशी माहिती चांदमल मुणोत ट्रस्टचे ट्रस्टी किशोर मुणोत जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर एन एस चव्हाण अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉ वैजीनाथ गुरवले भारतीय जैन संघटनेचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य आदेश चंगेडिया व प्रशांत गांधी यांनी दिली प्लास्टिक सर्जरी कॅम्पचा एक विशेष महत्वाचा कॅम्प म्हणता येईल त्याचं कारण असं आहे की तेवीस वर्षानंतर आज नगरमधला जो जो कॅम्प होणार आहे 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 त्यामध्ये ज्या ज्या पेशंटची संख्या आमचा अंदाज तो थोडा मोठा कारण की यावर्षी आम्ही जी काय एक माहिती आणि तुमच्या मार्फत पण एक प्रेस नोट सुरुवातला जी गेली त्यामुळे आम्हाला फार चांगला रिस्पॉन्स आहे आणि त्या रिस्पॉन्स हो मधून आम्हाला फार चांगले फोन आलेले आहेत म्हणजेच याचा अर्थ असा आहे ओके सर नमस्कार सर्वप्रथम आपण सर्व पत्रकारांचे स्वागत तेविसाव्या प्लास्टिक सर्जरी शिबिर डॉक्टर दीक्षित साहेबांच्या यांना स्मरून अहमदनगर सिव्हिल हॉस्पिटल चांदल मोनो ट्रस्ट व भारतीय जैन संघटनाचं सा तेविसावं मोफत प्लास्टिक सर्ज शिबिराची सुरुवात येत्या सोळा तारखेपासून होत आहे सुरुवातीपासून दोन हजार सालापासून चांदव ट्रस्ट भारतीय जैन संघटना आणि जिल्हा शासकीय रुग्णालय यांच्या एकत्रित याच्यातनं हा महायज्ञ सुरू झालेला आहे एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून डॉक्टर दीक्षित साहेबांच्या मागे आम्ही होतो की अहमदनगरला प्लास्टिक सर्जरी शिबिर हा द्यावा परंतु दोन हजार साली त्यांनी अचानक आम्हाला बोलवलं आणि प्लास्टिक सर्जरी शिबिरची कल्पना त्यांनी आमच्यासमोर ठेवली आणि आम्ही ती उचलून घेतली त्यानंतर पहिलं कॅम्प झाल्यानंतर त्यांना आम्ही विचारलं की पुढच्या कॅम्पचं आपलं नियोजन काय आहे तर ते म्हणाले तुम्ही जर बरोबर असाल तर हा कॅम्प पुढे असाच चालू राहील आम्ही त्यांना शब्द दिला की हा कॅम्प नाही हा महायज्ञ आहे हा यज्ञ आपण सुरू करू तो महायज्ञात रूपांतर करू आणि जोपर्यंत या ठिकाणी आपण किंवा आपल्या अनुयायी या शिबिराचं आयोजन नगरमध्ये चांदोड ट्रस्ट आणि जिल्हा शासकीय रुग्णालयामार्फत केलं जाईल त्याप्रमाणे आजही होत आहे माझ्या आजोबा कैलासित चांदि त्यांचं आयुष्यामध्ये एक वाक्य होतं मानवता असे कोई धर्म नाही आणि त्यानी त्या आज माझी तिसरी पिढी आणि माझ्या पुढे माझ्या भावाची मुलं माझी मुलं चौथी पिढीसुद्धा या प्लास्टिक शिबिराचं आयोजन करतायत नगर आणि पुणे डॉक्टर्सांची जे हॉस्पिटल त्याच्यामध्ये सांगण्याचं महत्त्व असं आहे की सुरुवातीपासून दुबंगलेले होमटांचे शस्त्रक्रिया केल्या जायच्या कुपोषित बालकं ज्यांचे ओठ दुबंगलेले आहेत त्यांना त्यांचं पोषण होऊ शकत नव्हतं दूध पिता येत नव्हतं परंतु ह्या शस्त्रक्रियेमुळं कि त्यावेळी कुठलीही डॉक्टर त्या शस्त्रक्रिया करायला घाबरत होते परंतु ही जी काही शस्त्रक्रिया सुरू झाल्या त्या आत्तापर्यंत दुबंगलेल्या होत्याच्या बरोबर सहा हजारपर्यंत शस्त्रक्रिया झालेली आहे म्हणजे सहा हजार घोषित बालकांचं त्यांनी चांगल्या प्रकारचं या ठिकाणी दिलेला आहे त्याबरोबरच इतर जे काही चेहऱ्यावरचे व्रण डाग जे काही होते त्याचे प्लास्टिक सर्जरी झालेले आहे तसं पाहिलं गेलं तर या आम्ही प्लास्टिक सर्जरीचा कॅम्प का निवडला तर हा सर्व शिबिरामध्ये सगळ्यात महागडा कॅम्प आहे सगळ्यात महागडी शस्त्रक्रिया प्लास्टिक सर्जरीची शिबिरं असतात त्यामुळं हा या शिबिराचं चा आयोजन चांगल ट्रस्ट भारतीय जैन संघटना आणि जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये चालू दरवर्षी हा साधारणतः डिसेंबर जानेवारीमध्ये होतो आपल्याकडे पूर्वी चार ते पाच दिवसाचा कॅम्प होता होता दोन आता आपण दोन दिवस कारण जे डॉक्टरची टीम येते ते एक महिन्याच्या सुट्टीवरती या ठिकाणी पाहता येतात अमेरिकेवरनं आणि प्रचंड खर्चिक असलेला हा कॅम्प या ठिकाणी केला जातो आणि त्या महिन्याभराच्या याच्यामध्ये त्यांना बऱ्याच ठिकाणी या कॅम्पचे आयोजन करावे लागते त्यामुळे दोन दिवसामध्ये जितक्या शस्त्रक्रिया करता येतील तेवढे आणि या शस्त्रक्रिया शस्त्रक्रियेसाठी फक्त अहमदनगरच नाही अहिल्यानगरच नाही तरी तर इतर जिल्ह्यातही लोक या ठिकाणी येतात आणि त्याचा उपयोग करून घेतात प्रश्न असा आहे की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे पॅरामीटर्स आर्थिक म्हणा किंवा कुठलेही पॅरामीटर नसतात जी टीम डॉक्टरांची असते ते पेशंट चेक करतात आणि त्याच्यातनं त्यांना जे योग्य वाटतात करण्यासारखे त्या पेशंटची निवड ते करतात आणि त्याच्यात कुठल्याही प्रकारचा करत नाही कोणालाही मध्ये घ्या असं सांगत नाही आणि या ठिकाणी भारतीय जैन संघटनेचे इतर कार्यकर्तेसुद्धा तनबंद मन धर मनाने मन कार्य करतात करत आणि वेळेकडं न पाहता ह्या कॅम्पला कशाप्रकारे चांगले चांगलं काम करता येईल ते पाहतात आपणही पत्रकार बंधू या आपल्या मीडियामार्फत ह्याला जास्तीत जास्त प्रसिद्धी देऊन या कॅम्पला इतकं जास्तीत जास्त सक्सेस देता येईल तो द्यावा म्हणजे हे कार्य अखंडितपणे पुढे चालू आहे नमस्कार नमस्कार भारतीय जैन संघटने आयल्यानगर बोला मुनो ट्रस्ट व सिव्हिल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने आपलं सोळा व सतरा जानेवारीला प्लॅस्टिक सर्जरी कॅम्प हा आयोजित करण्यात आलेला हा तेवीसवा प्लास्टिक सर्जरी कॅम्प आहे आपल्या सगळ्यांना विनंती करतो आपण जास्तीत जास्त इथे प्रसिद्धी करून व जास्तीत जास्त रुग्णांनी याचा लाभ घ्यावा तेवीस सोळा तारखेला आपण सकाळी बिगर काही खात्यापेता पेशंटनी यावे व सोळा तारखेला सकाळी नऊ वाजल्यापासून आयुष बिल्डिंग सिव्हिल हॉस्पिटलचा जो नवीन आयुष बिल्डिंग झालेलं आहे तिथं हा कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे व आपण सगळ्यांनी सोळा तारखेला रजिस्ट्रेशन तारखेला नवीन पेशंट घेता येत नाही कारण तारखेला जे पेशंट आलेले आहेत त्यांचे ऑपरेशन आपण मेजर ऑपरेशन असतात ते करतो म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सोळा व जास्तीत जास्त लोकांनी याचा सहभाग घ्यावा हे मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो महानगर न्यूज डेस्क महानगर ब्युरो अहिल्यानगर कॉंग्रॅच्युलेशन्स वाहिनी बार झाल्याबद्दल पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती आता ठीक आहे ना सगळं अगं होता थोडा प्रॉब्लेम पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला सगळं सुरळीत झालं किशोर वयापासून ते रजोनिवृत्ती पर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणार अहमदनगर मधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल ऑपस्ट्रेट आयसीयू किशोर वहिन आणि विवाहपूर्व समुपदेशन गरोदर माता तपासणी आणि सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरी ची सोय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल सक्कर चौक नवीन टिळक रोड अहमदनगर पन्नास वीस शून्य शून्य सतरा